शेतकरी मित्रांनो, आपल्या देखील आले पिकामध्ये जर कधी मोठ्या प्रमाणात जर कधी आपल्याला करपा दिसून येत असेल तर त्यासाठी नियंत्रणासाठी आपण नेमकी कोणत्या औषधींचा वापर केला पाहिजे, चला तर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित अशी नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवर येतच असतात, त्यासाठी या चॅनलला फॉलो मात्र नक्कीच करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रापर्यंत नक्कीच पोहोचवा, जेणेकरून आपल्या शेतकरी मित्राला देखील फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, जर कधी आपल्या प्लॉटमध्ये खूप जास्त मोठ्या प्रमाणात जर कधी करपा आपल्याला दिसून येत असेल तर त्यासाठी नियंत्रणासाठी आपल्याला हे घटक असणे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपल्याला आझॉक्स्ट्रोबिन 18.2% आणि सोबतच डायफोनोझिल 11.4% असणारं SC फॉर्म्युलेशनसोबत येत असतं. शेतकरी मित्रांनो, यामध्ये या बुरशीनाशकाचा जर आपण वापर केला तर 100% आपल्या प्लॉटमध्ये करपा हा नियंत्रणात येईल. बाकी शेतकरी मित्रांनो, जर कधी आपल्या प्लॉटमध्ये अळीचं प्रमाण बी खूप जास्त मोठ्या प्रमाणात जर असेल तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण कुठल्याही चांगल्या कंपनीचं कीटकनाशक देखील वापर करू शकतो. आणि त्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला मायक्रो न्यूटनचा देखील आपल्याला वापर करायचा आहे. असं नाही की शेतकरी मित्रांनो तुम्ही कुठल्याही चांगल्या कंपनीचा मायक्रो न्यूटनचा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला चिलेटेड मिक्स मायक्रो न्यूटन घ्यायचं नाही आहे, आपल्याला साधं मायक्रो न्यूटन घ्यायचं आहे, जसं की इसाबिन वगैरे. बाकी शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांनो तर नक्कीच पोहोचवा आणि आले संबंधित अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला फॉलो मात्र नक्की करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.